महाराष्ट्रात लोकप्रिय ठरलेल्या सेव्हन स्टार न्यूज चॅनलच्या नवव्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक दिग्विजय गॅस एजन्सी, तासगाव रोड, ग्रामीण रुग्णालयासमोर, VITA. प्रोपरायटर श्री उदयसिंह रस्तुमराव देशमुख, प्रोपरायटर श्री राजवर्धन उदयसिंह देशमुख. ऑनलाईन गॅस बुकिंगकरिता सत्याहत्तर पंधरा शून्य एक तेवीस पंचेचाळीस व सत्याहत्तर अठरा शून्य एक तेवीस पंचेचाळीस या नंबरवरती चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस बुकिंग सुविधा उपलब्ध. व्हॉट्सॲप नंबर अठरा शून्य शून्य बावीस त्रेचाळीस चव्वेचाळीस. पंचवीस वर्षापेक्षा जास्त गॅस वितरणाचा प्रदीर्घ अनुभव व तत्पर सेवा आणि योग्य मार्गदर्शन. नवीन गॅस कनेक्शन व अतिरिक्त सिलेंडर त्वरित व माफक दरात उपलब्ध. सरकारी गॅस कनेक्शन सवलतीच्या दरात. VITA शहर व प्रत्येक खेडेगावात मोबाईल ॲपद्वारे रोज सिलेंडर वितरण व्यवस्था. वर्षातील चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस ऑफिस सुरू. पाच किलो सिलेंडर विक्रीकरिता उपलब्ध. तसेच कोणत्याही शासकीय गॅस कंपनीचे ट्रान्सफर स्वीकारले जाईल. ग्राहकांच्या सुरक्षिततेसाठी सुरक्षा पाईप व I S I mark शेगडी उपलब्ध. तसेच पाच वर्षातून एकदा गॅस कनेक्शनची तपासणी अगदी कमी शुल्कात. सत्याहत्तर दहा पंच्याण्णव पंचावन्न पंचावन्न या नंबरवरती मिस कॉल देऊनही आपले सिलेंडर रिफिल नोंद करू शकता. सिलेंडर बुकिंग नंतर ऑफिसला बिल निघेल व बिल निघाल्यानंतर त्या ग्राहकाला डिलिव्हरी कोड ग्राहकाच्या रजिस्टर नंबरवरती जाईल. तो नंबर आमच्या सिलेंडर वितरण करणाऱ्या डिलिव्हरी बॉयला देणे. संपर्क मोबाईल नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी एकोणीस अकरा शून्य नऊ, मोबाईल नंबर एक्क्याण्णव बारा चोवीस एक्क्याण्णव एकोणनव्वद, फोन नंबर शून्य तेवीस सत्तेचाळीस सत्तावीस बत्तीस बत्तीस, सत्तावीस बत्तीस पस्तीस, सत्तावीस बत्तीस पंचेचाळीस.